पंढरपूरजवळ ट्रक आणि ST बसचा रविवारी पहाटे भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भयंकर होता की जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगाचा थरकाप उडेल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मिळालेल्या माहितीनुसार भटुंबरे गावाजवळ भाविकांची बस आणि ट्रकची समोरासमोर धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की बसच्या आणि ट्रकच्या समोरील भाग चक्काचूर झाला. या अपघातात दोन भाविकांना प्राण गमवावे लागले. अपघातामधील जखमींना पंढरपूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कामशेत या गावातील भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले होते. आज सकाळी पंढरपूरपासून अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावानजीक अपघात झाला. नंदिनी ट्रॅव्हल्स कंपनीची खाजगी बस कामशेत येथील भाविकांना घेऊन विठ्ठल दर्शनासाठी पंढरपूरकडे येत असताना पंढरपूरच्या अगदी जवळ असलेल्या भटुंबरे गावाजवळ समोरून येणाऱ्या माल ट्रकची जोरदार धडक झाली. या दुर्दैवी घटनेत दोन भाविकांचा मृत्यू झालाय, तर अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. हा अपघात भटुंबरे गावाजवळ झाला. यामध्ये दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून बसमधील दोन भाविकांचा जागीच मृत्यू झालाय, तर 32 जण गंभीर जखमी झाले. यापैकी 12 जणांना सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. हा अपघात घडताच प्रत्यक्षदर्शींनी जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पंढरपूरमध्ये घडलेल्या या अपघातामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होत असून संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय.